248 कोटीच्या बार्शी तुळजापूर रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. एस्टिमेटप्रमाणे काम करत नसल्याचे गंभीर आरोप स्थानिक नागरिकांमधून होत आहे. मुरुमाच्या जागी काळ्या मातीने भराव भरला जात आहे. ठेकेदार व अधिकाऱ्यांच्या संगनमताने या कामात भ्रष्टाचार होत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या रस्त्याची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तपासणी होणार का? स्थानिक आमदार याकडे किती गांभीर्याने लक्ष देणार, याकडे सर्व बार्शीकरांचे लक्ष लागलेले आहे.
बार्शी तुळजापूर हा रस्ता सिमेंट रस्त्याचं काम चालू आहे 250 कोटीचा, तर त्यात सगळं भ्रष्टाचार चालू आहे. भ्रष्टाचार निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे.
म्हणजे काय चालू आहे?
जिथं मुरुम टाकायचा आहे तिथं माती टाकली जाते उघडपणे आणि त्यानिमित्त ग्रामस्थांकडून तीव्र संताप
तक्रार आहे का कोणाची तर आपण धसाला लावू.
तीव्र संताप रस्ता रोको केला जात आहे. पण एक आमदार म्हणून आपण काय भूमिका?
जरूर त्या लोकांबरोबर राहीन मी जे या चुकीच्या गोष्टीविरुद्ध आवाज उठवते त्यांच्या बरोबर राहणार.